श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण रोज सकाळी जेव्हा घराबाहेर पडतो तेव्हा साहजिकच आपण आपल्या देवाला, आपल्या घरातील देवघरातील देवांना नमस्कार करून बाहेर पडत असतो, प्रार्थना करत असतो. आणि या प्रार्थनेमध्येच आपल्याला आपल्या स्वामींना किंवा ज्या कुठल्या देवाला मानत असाल त्यांना या चार गोष्टी अवश्य सांगायच्या आहेत की त्या गोष्टी सांगितल्याने आपल्यामध्येही एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि महाराज आपल्यासोबत असल्याचा एक आभास, एक सुरक्षा कवच आपल्या भोवती राहत असतं. त्या चार गोष्टी म्हणजे कुठल्या बरं? तर सगळ्यात पहिली म्हणजे आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे स्वामीराया, मी माझे जीवन, माझ्या ज्या काही योजना आहेत, जे काही माझ्या ज्या जे काही माझी कामं आहेत, माझा संपूर्ण दिवस मी तुम्हाला समर्पित करत आहे. माझी प्रत्येक पावलं, माझ्या मुखातून येणारे प्रत्येक शब्द, माझ्या निर्णयासाठी जे काही मी कार्य करत आहे त्यासाठी मला नेहमी मार्गदर्शन करत राहा. आणि माझी नाही तर तुमची जी काही इच्छा आहे ती मात्र पूर्ण होऊ द्या. आपल्या मुखातून कुठलेच अपशब्द कुणासाठीही बाहेर पडायला नाही पाहिजे, ही गोष्ट आपल्याला आपल्या महाराजांना सांगायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याशिवाय मी काहीच नाही. तुम्ही आहात म्हणून मी आहे, नाहीतर माझं आयुष्य हे शून्य आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत माझे विचार, माझे निर्णय आणि माझ्याकडून ज्या काही कृती होत आहेत त्या फक्त तुमच्या परिपूर्ण योजनेनुसार मला मार्गदर्शन करत राहा आणि त्याच वाटेवरती मला तुम्ही हात धरून त्या मार्गावरती चालायला मला मार्गदर्शन करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमची शांती, तुमची स्पंदनं हे माझ्या प्रत्येक पावलाबरोबर माझ्यासोबत असावेत. आज मला तुमच्या प्रेमाचा, तुमच्या मायेचा, तुमच्या वात्सल्याचा, तुमच्या ममतेचा साक्षीदार होऊ द्या. नेहमी तुम्ही एखाद्या सावलीप्रमाणे माझ्यासोबत राहा. आणि हे स्वामीराया, माझे प्रत्येक वाईट गोष्टींपासनं, वाईट शक्तींपासनं संरक्षण करा. माझी शक्ती पुन्हा निर्माण करा. माझ्यात सकारात्मक ऊर्जा जागृत होऊ द्या. तुम्ही नेहमीच माझ्यासोबत आहात याची आठवण मला पावलोपावली आणि क्षणोक्षणी होऊ द्या.
मला तुमच्या वचनाने परिपूर्ण करून टाका. माझा हा आत्मा तुमच्या नामस्मरणाने स्वामीमय करून टाका. ही प्रार्थना आपल्याला रोज महाराजांपाशी किंवा आपल्या देवघरापाशी आपल्याला घरातनं बाहेर पडताना आवर्जून म्हणायची आहे. ह्या चार गोष्टी आपण रोज जर आपल्या प्रार्थनेमध्ये म्हटल्यात तर आपण महाराजांशी संवाद साधतच असतो. त्यामुळे महाराजांची सोबत आपल्या आपल्याबरोबर राहीनच आणि आपलं एक संरक्षण कवच नेहमी तयार होईल आणि आपण वाईट मार्गावरती किंवा आपल्याकडनं कुठल्याही लोकांचा अपमान म्हणा किंवा आपल्याकडनं वाईट शब्द म्हणा किंवा वाईट कृती ह्या नक्कीच आपल्याकडनं होणार नाही किंवा जर होत असतील तर त्या ह्या प्रार्थनेमुळे नक्कीच कमी होतील. त्यामुळे रोज सकाळी घरातनं बाहेर पडताना आपल्या स्वामीसमोर किंवा आपल्या देवघरासमोर ज्या कुणाला तुम्ही मानत असाल त्यांना स्मरून ही प्रार्थना, ह्या चार गोष्टी आपल्या प्रार्थनेमध्ये आवर्जून म्हणा आणि अनुभव घ्या. दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो आणि आपण आपल्या स्वामींशी, जसं आपण घरातनं निघताना आपल्या आवडत्या व्यक्तींशी किंवा आपल्या घरातील व्यक्तींशी बोलून निघतो तेव्हा बरं वाटतं, त्याचप्रमाणे आपण आपल्या स्वामींशी हा संवाद साधून निघालो ना की आपण एक सकारात्मक ऊर्जेत राहतो, नक्कीच राहतो. त्यामुळे ही माहिती, हा ही प्रार्थना आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि ही माहिती नक्कीच तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या स्वामींचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.